मग इथं परत 27 ओवीमध्ये व्यासांनी सांगितलेलं आहे की ही अर्जुन विषाद अवस्था जी आहे ही येणं गरजेचं होतं. जो बाप राज्य करत होता त्याचा एक वापर त्यांनी करून घेतला एका शस्त्रासारखा. कारण तुम्ही जर भगवद्गीता वाचायला घेतली किंवा महाभारत वाचायला घेतलं तर वास्तविक धृतराष्ट्राचा कुठं असा उल्लेख आहे का त्यांनी जाऊन इथं युद्ध केलं किंवा काही केलं, तर काही नाहीये. म्हणजे फक्त मुलाला पाठीमागं घालायचं आणि थोडंसं आपण दुःख झाल्यासारखं दाखवायचं, यात थोड्याशा प्रसंगामध्ये धृतराष्ट्र आहे, पण तो राजा होता आणि त्याचं महत्वाचं स्थान हे व्यासांनी समाजापुढं आणलं. का आणलं? कारण मनुष्य विचारांनी सुद्धा जन्मांध असतो हे त्यांनी त्याच्यातनं दाखवून द्यायचं होतं त्यांना, की जन्मता आंधळा होताच, पण विचारांनी सुद्धा मनुष्य आंधळा असतो. मग जेव्हा घरातला कर्ता पुरुष हा विचारांनी आणि मुळात जर अंध असेल तर तुमच्या घरामध्ये युद्धजन्य परिस्थिती ही उत्पन्न होते, त्याला तुम्ही कारणीभूत ठरता, हे मुळात इथं व्यासांनी दाखवून दिलेलं होतं. म्हणजे ज्या वयामध्ये त्यांनी मोकळीक व्हायला पाहिजे होती, आपल्या मुलाला सांगायला पाहिजे होतं की तू हे युद्ध करू नकोस, त्या वेळामध्ये धृतराष्ट्रांनी अर्जुनाला क्षमस्व दुर्योधनाला अनुमोदन दिलं. आणि का दिलं? तर त्यांनी गणित आखलं की नारायणी सेना, कौरव सेना हे जे संख्याबळ होतं हे पांडवांच्या सैन्यापेक्षा कितीतरी पट जास्त होतं आणि ह्याच्या अनुषंगाने माझ्या मुलाचा विजय हा निश्चित होणार हे त्याला मनाची एका अंध बापाची खात्री होती. पण भगवंताचा न्याय वेगळा असतो. व्यासांनी धृतराष्ट्राला ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगितल्या, पण भगवंतांना तिथं तेवढ्यात समाधान नव्हतं. भगवंताचा न्याय म्हणजे कर्माचा न्याय कसा असतो बघा. कर्म असं सांगतं, आता डोळ्यासमोर आणा की धृतराष्ट्र अंध आहे, मग समोर युद्ध करताना कोण लढतोय कोण मरतोय हे त्याला पाहणंच शक्य नव्हतं. आणि त्याला जर पाहिलंच नाही तर त्याच्या मनावरती कुठलाही चांगला किंवा वाईट घाव होणंही शक्य नव्हतं. मग इथं भगवंतांनी व्यासांना ती बुद्धी दिली की तुम्ही ह्याला मध्ये एक अशी काहीतरी सिस्टम किंवा योजना करा की ह्याला सगळं माहिती पडेल.
की काय करतोय मनुष्य. जेव्हा बुद्धीने अंध होतो तेव्हा जीवनामध्ये एखादा गुरुरूपी ज्ञानी मनुष्य भेटतो की जो आपल्याला चांगलं वाईट हे दोन्हीही दाखवत असतो. मग इथं धृतराष्ट्राला जे घडणार आहे, भगवंताला माहिती होतं घडणार काय आहे, पण हे कळावं आणि त्या कर्माचा भोग त्यांनी भोगणं प्राप्त होतं म्हणून संजयाची नियुक्ती झाली की समोर घडतंय आणि तो घडलेलं इथं धृतराष्ट्राला सांगतो आहे. पण इथं सुद्धा जेवढा मोह युद्धाच्या मध्ये अर्जुनाला झाला, म्हणजे अर्जुन युद्ध न करण्याचं कारण हा मोह हे मूळ होतं, तो मोहात अडकला आणि इथं धृतराष्ट्र मोहात अडकला. धृतराष्ट्र जे मोहात अडकला तो स्वार्थासाठी अडकला आणि इथं अर्जुन जो मोहात अडकला ते स्वकर्तृत्वावरती अति आत्मविश्वास याच्यामुळं अर्जुन मोहामध्ये अडकला. ज्याला भगवंतांनी सांगितलंय की तू ज्या अर्थी सगळी स्टेटमेंट करतोय, बोलणी करतो आहेस की यांना कसं मारू, याचा अर्थ तुझ्या मनामध्ये अहंभाव निर्माण झालाय की मी यांना मारू शकतो, म्हणजे तू हे स्टेटमेंट, हे भाषा करतोयस तू. पण मग इथं धृतराष्ट्राला असाच मोह झाला की राज्य माझ्यापासनं जाऊ नये, राजा मीच असावं आणि माझेच मुलं ह्याची सगळी उत्तराधिकारी असावी आणि तीच राज्यावरती बसावी.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.